shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जून वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत निर्जला एकादशी. दर महिन्यात एकादशीचे व्रत येतात आणि हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित असतात. वर्षातील बारा एकादशींपैकी सर्वात पुण्यदायी आणि महत्त्वाची मानली जाणारी एकादशी म्हणजेच निर्जला एकादशी. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला स्मार्त एकादशी असे म्हणतात. तसेच या एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. ज्या व्यक्तींना दर महिन्यातील एकादशीचे व्रत करायला जमत नाही ते लोक निर्जला एकादशीचे व्रत आवर्जून करतात, कारण असे म्हणतात की या व्रताने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचे पुण्य प्राप्त होते. हे व्रत कठीण असतात, कारण या व्रतामध्ये पाणी न पिता उपवास करावा लागतो. मात्र मनोभावे केलेले निर्जला एकादशीचे व्रत मनोकामना पूर्ण करतात असे देखील म्हटले जाते. जर आपण या निर्जला एकादशीच्या दिवशी व्रताचा संकल्प करून जर आपण व्रत केले तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अशा या निर्जला एकादशीचा प्रारंभ सहा जून रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सात जूनला पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून निर्जला एकादशीचं व्रत हे आपल्याला शुक्रवारी म्हणजेच उद्या सहा जून रोजी करायचे आहेत. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा हा लावायचा आहे आणि जर तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कारण एकादशी तिथी ही संपूर्ण दिवस असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील त्याच वेळेमध्ये करायचा आहे, जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. निर्जला एकादशीला हा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण हा दिवा लावला तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील अंधार दूर होतो. जर आपल्या आयुष्यामध्ये काही अंधार असेल, म्हणजेच आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, दुःख असेल, संकट असेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग हा आपल्याला सापडत नसेल तर उद्या निर्जला एकादशीला तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी हे नष्ट होतील. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तरीसुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. तसेच हा दिवा आपल्या घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. घरामध्ये जे काही वाद विवाद क्लेश असेल तर ते सुद्धा नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी नांदत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या निर्जला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं आणि आपलं शरीर पवित्र असल्यानंतर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई ही अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सायंकाळी केला तरीसुद्धा चालेल.
आता पहिला उपाय हा आपल्याला आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. बघा, निर्जला एकादशीचं जे व्रत आहे तर ते इच्छापूर्ती व्रत मानले जाते. या दिवशी जर आपण व्रत नाही केलं परंतु एखादा उपाय हा जर भक्तिभावाने श्रद्धेने केला तरीसुद्धा आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. ही कापसाची वात लावताना त्याला थोडंसं हळदी आणि कुंकू लावायचं आहे, म्हणजेच ही वात तुम्हाला लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. चणा डाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. चणा डाळ ही देखील पिवळी असते आणि या दिवशी या डाळीला खूप महत्त्व दिलं जातं. आता हा दिवा त्यावरती ठेवून त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दिवा हा आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर लावायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर न या दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तर तो इच्छापूर्तीसाठी तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर न दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या दिव्यातलं नाणं हे स्वच्छ करून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. चण्याची डाळ ही तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, वाद होत असतील, घरात पैसा टिकत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सायंकाळी तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी देखील तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे, दिव्यामध्ये तिळाचंच तेल तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीवरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर न तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला पितृदोष दूर होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, पूर्वज तुमच्यावरती नाराज असेल, पूर्वजांची कुठलीही सेवा तुमच्याकडून घडत नसेल, यामुळे तुमच्या जीवनात अनेक दुःख कष्ट निर्माण होत आहे, पितृदोषाचा त्रास होत असेल. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते, परंतु आपल्याला समजत नाही की आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आहेत. आणि म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने पूर्वजांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात, पितृदोष हा दूर होऊन जीवनातील सर्व दुःखे हे नष्ट होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्याला आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. जर आपल्या घराला कुणी काही दोष लावलेले असेल, घराला कुणी काही करणी बाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी सतत अडचणी येत असतील तर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक तुपाचा दिवा हा नक्की लावा. यामुळे घरातील सर्व दोष, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. तसेच आपल्या कुटुंबावर कुठलेही वाईट संकट हे येत नाही आणि घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला हे दिवे आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहेत. शक्य असेल तर सकाळच्या वेळेमध्येच लावण्याचा प्रयत्न करा आणि नाही शक्य झाले तर तुम्ही संध्याकाळी देखील हे उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.